अर्धापूर नगरपंचायत या ठिकाणी माता सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात येत आहे. अर्धापूर नगरपंचायतचे नगराध्यक्ष, नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. आज अर्धापूर शहरामध्ये श्री संत सावतामाळी महाराज यांच्या मंदिरामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी अभिवादन करताना अर्धापूर नगरपंचायतचे नगराध्यक्ष छत्रपती कानोडे, पत्रकार संघटनेचे तालुकाध्यक्ष गुणवंत विरकर, नगरसेवक व्यंकटी राऊत, नगरसेवक प्रतिनिधी प्रल्हादराव माटे, यशवंतराव गोरे, माऊली माटे, झाडगाव जवळकर, तुकाराम माटे, सुमित शिनगारे, जगदीश राऊत, जवळकर, साई लंगडे, वाडेकर आदी कार्यकर्ते या ठिकाणी अभिवादन करते वेळेस माळी समाजाचं उभरतं नेतृत्व शिवशंकर माटे या ठिकाणी. माता सावित्रीचा, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, येळकोट येळकोट, सर्व महामानवांचा.
आज या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. ज्या मातेने शिक्षणाचा पाया रचला, पहिल्या शिक्षिका, पहिल्या मुख्याध्यापिका, ज्यांच्यामुळे आज महिला ह्या शिक्षणाच्या प्रवाहात आल्या आणि उच्च पद त्यांनी भूषवलं, ज्यांनी शिक्षणाचा पाया रचला असे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि त्यांनी त्यांच्या पत्नीला शिकवून त्यांना सर्व महिलांना शिकवण्यासाठी प्रेरित केलं आणि सर्व समाज हा या ठिकाणी ज्ञानवंत करण्याचं काम या दोन्ही फुले दाम्पत्यांनी केलं. त्यांच्याच आज सावित्रीबाई फुले, ज्यांची की ज्ञानाची सरस्वती आपण ज्यांना मानतो, अशा सावित्रीबाई फुले यांची आज जयंती. सर्व भारतीयांसाठी आजचा हा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण ज्यांनी शिक्षणासाठी पहिली शाळा पुण्यामध्ये त्या ठिकाणी स्थापन केली, त्यावेळेस पहिल्या महिला शिक्षिका, पहिल्या मुख्याध्यापिका, आज त्यांचा जन्मदिवस आणि या जन्मदिवसाचीच आपण सगळ्यांनी या ठिकाणी त्यांचे विचार, आपल्या प्रेरणा त्यांची घेऊन आज जो काही आपल्या शिक्षणाच्या प्रवाहात शिक्षणाने माणूस समृद्ध होतो, त्यासाठी आपण सगळ्यांनी त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन आपण सगळ्यांनी तशा पद्धतीचं त्यांच्या आजच्या या जयंती दिनी आपण सगळ्यांनी हा विचार, प्रेरणा सोबत सगळ्यांनी घ्यावी, एवढीच मी या ठिकाणी त्यांच्या जयंतीनिमित्त दोन शब्द बोलतो. पुन्हा एकदा या दोन्ही महामानवास या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.